नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टविनायक गणपतींपैकी चिंतामणी या गणपतीविषयी माहिती पाहणार आहोत. हे चिंतामणी तुझ नमितो मी आता, तुझ्या दारी येऊन लोपवी तू माझी चिंता जी आहे माझ्या मनी. पौराणिक आणि ऐतिहासिक महात्म्य लाभलेलं थेऊर गाव अनेक कारणांसाठी प्रसिद्ध आहे. थेऊरचे चिंतामणी मंदिर हे पुण्याहून पुणे सोलापूर महामार्गे बावीस किलोमीटर आहे. मुळा, मुठा आणि भीमा या तीन नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. हे खोपोली जुना मुंबई पुणे महामार्गे खंडाळाच्या थोडं आधी आहे. श्री चिंतामणीचं देऊळ हे मोरया गोसावी यांच्या कुळातील धरणीधर महाराज देव यांनी बांधलं आहे. पुढे शंभर वर्षानंतर पेशव्यांनी तिथे नव्याने आकर्षक मंदिर आणि सभागृह बांधले. हे मंदिर अतिशय भव्य आहे. याचा महादरवाजा उत्तराभिमुख आहे. दरवाजापासून थेट मुळा मुठा नदीपर्यंत पेशव्यांनी पक्का रस्ता तयार केला आहे. मंदिराचा सभामंडप लाकडी आहे. सभामंडपात काळ्या दगडातून घडवलेलं एक कारंजा आहे. मंदिरासमोर ओवऱ्या आहेत. आवारात एक मोठी घंटा आहे. आवारात शिवशंकराचे एक देऊळ आहे. मंदिरातील मूर्ती स्वयंभू आणि डाव्या सोंडेची आहे. विनायकाच्या डोळ्यात माणिक रत्न आहेत. हा चिंतामणी थोरले माधवराव पेशवे यांचं आराध्य दैवत आहे. त्यांचा वाडा मंदिराच्या जवळच होता. शेवटच्या आजारपणात त्यांचं वास्तव्य याच वाड्यात होतं. त्यांनी इथल्या जुन्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. दुखणं विकोपाला गेल्यावर त्यांनी या मंदिरात अनेक धार्मिक कार्यक्रम केले. शेवटी त्यांनी चिंतामणीच्या चरणावर आपले प्राण अर्पण केले. त्यांच्या पत्नी रमाबाई त्यांच्याबरोबर सती गेल्या. त्या जागी म्हणजेच मुळा मुठा नदीच्या काठावर सतीचे वृंदावन आहे. कार्तिक वद्य अष्टमीला वृंदावनात रमा माधव पुण्यतिथी उत्सव साजरा करत होतो. मंदिरात थोरल्या माधवरावांची स्फूर्तिदायक कारकीर्द दाखवणारे कलात्मक दालन आहे. चिंतामणी विनायकाच्या काही पौराणिक कथा आहेत. फार पूर्वी अभिजित नावाचा राजा होऊन गेला. त्याच्या पत्नीचे नाव गुणवती होते. त्यांना एकच दुःख होतं, ते म्हणजे त्यांना मूलबाळ नव्हतं. वैशंपायन ऋषींच्या उपदेशावरून त्यांनी अरण्यात जाऊन घोर तपश्चर्या केली. त्यातून त्यांना एक पुत्ररत्न प्राप्त झालं.
त्याचं नाव त्यांनी गण असं ठेवलं. तो मोठा होऊन गणराजा या नावाने प्रसिद्ध झाला. तो खूप शूर आणि पराक्रमी होता, पण स्वभावाने तितकाच रागीट होता. एकदा तो कपिल मुनींच्या आश्रमात गेला. त्यांनी गणराजाला चिंतामणी रत्नांच्या सहाय्याने पंचपक्वानाचे भोजन दिलं. गणराजाला चिंतामणी रत्नाचा मोह पडला. त्याने ते कपिल मुनींकडे मागितलं, पण त्यांनी ते देण्यास नकार दिला. त्यामुळे गणराज रागावला आणि त्यांनी ते कपिल मुनींकडून हिसकावून घेतलं. त्यांनी त्यामुळे कपिल मुनी अतिशय दुःखी झाले. त्यांना दुर्गा देवी प्रसन्न होती. देवीने त्यांना विनायकाची उपासना करायला सांगितले. विनायक प्रसन्न झाले. कदंब वृक्षाखाली विनायक आणि गणराजामध्ये युद्ध झाले. त्यात गणराज मारला गेला आणि विनायकाने ते चिंतामणी रत्न कपिल मुनींना परत दिलं. परंतु आता त्यांना त्या रत्नाची ओढ राहिली नव्हती. त्यांनी ते रत्न स्वीकारायला नम्रतापूर्वक नकार दिला आणि चिंतामणी विनायकाच्या गळ्यात बांधला. या रत्नाची आठवण म्हणून त्यांनी चिंतामणी विनायक असं नाव धारण केलं आणि ही घटना कदंब वृक्षाखाली घडली म्हणून थेऊरला प्राचीन काळी कदंब नगर असं नाव पडलं आणि तेथील विनायक तो चिंतामणी विनायक. याची दुसरीही पौराणिक कथा सांगण्यात येते. गौतम ऋषींची भार्या अहिल्या हिच्या रूपाची मोहिनी इंद्राला पडली. एकदा गौतम ऋषी स्नानाला गेले असताना इंद्र गौतमाचे रूप घेऊन आश्रमात आला आणि त्याने अहिल्याला फसवलं. तेवढ्यात गौतम ऋषी स्नानाहून परत आले. अंतर्ज्ञानाने त्यांना घडलेली गोष्ट कळली. त्यांचा संताप अनावर झाला. त्यांनी इंद्राला शाप दिला. त्यामुळे इंद्राच्या शरीराला हजारो छिद्र पडली. इंद्र गयावया करू लागला. त्यांनी इंद्राला विनायकाची पूजा करायला सांगितले. ते करताच विनायक प्रसन्न झाले. गणेशाच्या वरामुळे इंद्राच्या शरीराच्या छिद्रातून येणारी दुर्गंधी बंद झाली आणि गौतम ऋषींच्या शापामुळे त्या हजार छिद्रांनी त्याला पाहता येऊ लागलं. ज्या सरोवरात इंद्राने स्नान केलं त्या सरोवराला चिंतामणी सरोवर म्हणतात. इंद्राने ज्या कदंब वृक्षाखाली गणेशाची तपश्चर्या केली तिथे जी वस्ती वाढली तेच आजचे थेऊर. भाद्रपद प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत आणि माघात अष्टमीला थेऊरला मोठा उत्सव असतो. त्या काळात एकेका दिवशी जवळपास असणाऱ्या देवळात जाऊन श्री गणेशाची पूजा अर्चा नैवेद्य केला जातो. त्याला द्वारयात्रा असे म्हणतात.
संकष्टीला, अंगारकीला अनेक जण अन्नदान करतात. त्यांना अन्न बनाय बनवायला स्वयंपाकाची भांडी, जागा पुरवली जाते. या देवस्थानाकडून अभिषेक, एकादशनी आणि सहस्रावर्तनी यांसारखे कार्यक्रम केले जातात. अंगारा आणि प्रसाद पोस्टाने पाठवला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे हे मंदिर पुण्याशी जोडलं गेलेलं आहे. पुण्यापासून ते फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. येथे जाण्याचा रस्ता चांगल्या स्थितीत आहे, त्यामुळे कुठल्याही वाहनाने तुम्ही या मंदिरात पोहोचू शकता. रेल्वेत येत असाल तर पुणे स्टेशनला उतरूनच यावे लागेल. दर्शनाची वेळ ही सकाळी सहा ते दुपारी एक आणि दोन ते रात्री एक आहे. मंदिरात रोज सकाळी पाच वाजता चिंतामणीची पहिली प्रक्षालन पूजा होते. साडेसातला षोडशोपचार पूजा, दुपारी बारा वाजता पंचोपचार पूजा आणि रात्री साडेआठला पंचोपचार पूजा आणि नैवेद्य दाखवला जातो. भक्तांसाठी चिंतामणी गणपती भक्त भवन उपलब्ध आहे. येथे राहण्याची सोय होऊ शकते. फोनवर बुकिंग करता येतं. मंदिर आणि मंदिराचा आजूबाजूचा भाग पाहण्यात दोन ते तीन तास आरामात जातात. तर श्रोते हो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटेल. धन्यवाद.